हो, सोबत आहे.
बरं, काय काय केलं आज?
आज खीर, उंडे.
आंबील पिलं का?
हो.
कशाचं असते ते?
ताकात.
होय, मग काय काय खाल्लं?
हुंडे, आंबील पेलं.
त्यांचा पांढरा रंग असतो. इथं पूजा केलेली आहे. इथं खाली पण इथं ताट आहे. इथं वेगवेगळे
मोठा सण आहे ही येळवशीचा म्हणलं म्हणजे.
मग पाहुणे रावळे येतात तिथं असं?
पाहुणे रावळे येतात ना, कुणाच्या शेतबाडी नसली तर ती
आणि ही फक्त आपल्या मराठवाड्यामध्येच केली जाते. अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणारा सण म्हणजे असं एकदम नशा झाल्यासारखं. पण ती प्रत्येकजण ज्यांना शेत नाही.
ठीक आहे, तिथं नाही, आंबील नसेल त्याच्यात.
आंबील आहे का? ते आपल्या आयटम दाखवायचे ते आंबील, बाजरीचा उंडा, ज्वारीच्या पिठाचा.
हां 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 हां
14 भाजीची भाजी.
हां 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 ते म्हणजे विशेष असतं ते.
खास आयटम ही कधीच नसते की.
बाजारात सुद्धा वर्षभर सगळ्यात बघतात लोक की हे आमोशा वेळा, आता पुढची वेळा म्हणजे शेतातला सण असतो. पाहुणे रावळे बोलवतात.
कोणी दोन्ही लेकरं नाहीत. ताई नको भया. ठिकाणी काय
टाकायचं.
आई ती वाटी उचल टाकून दे.
टाकायचं.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी सतत शेतीचे विषय दाखवतोय. आजसुद्धा वेळामुशा आहे आणि शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण असतो शेतामध्ये. आज गावात जर पाहिलं आपण तर गावात स्मशान शांतता असते. गावामध्ये एकही माणूस असं कुठं दिसणार नाही, क्वचित एखाद्या घरामध्ये माणूस असतं. तर आता मी शेतामध्ये आहे, कोण शिवारात आहे मी आता. इथं वेळामुशा साजरी केली जाते. आता नेमकं कशी साजरी करतात, नेमकं त्याचं महत्त्व काय, आपण शेतकरी आहेत आपल्यासोबत. मी आता कोणच्या इथं एका शिवारामध्ये एका शेतकऱ्याच्या जवळ आहे मी आता, महिला शेतकरी आहेत. काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं नाव रेणुका अतुल पतंगे, राहणार कोंड.
बरं, आता तुम्ही वेळ आमावस्या साजरी केली आज?
हो.
बरं, सगळी फॅमिलीसोबत आहेत तुमच्या?
हो, सोबत आहे.
बरं, काय काय केलं आज?
आज खीर, उंडे, आंबील.
होय, हां, काय केलं? नाव काय तुझं? तुझं काय नाव सांग. नाव काय?
सिद्धी अतुल पतंगे.
अरे वा, कुठं आहे शाळेला?
जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा कोंड.
बरं बरं, आणि इथं शेतात आली आता तू?
हो.
बरं, काय काय केलं आज सण? काय काय खाल्लं?
वेळामुशा.
खीर, हुंडे, आंबील.
आंबील पिलं का?
हो.
कशाचं असतं ते?
ताकाचं.
होय होय, तू आंबील पिलं का? काय नाव तुझं, काय नाव आहे?
रिद्धी अतुल पतंगे.
बरं, मग आज शेतामध्ये आलते तुम्ही?
हो.
काय केलं आज?
जेवण केलं.
हो, वेळामशा होती ना आज?
हो.
होय, मग काय काय खाल्लं आज?
हुंडे, आंबील पेलं, आंबील पेलं, पुन्हा डाळ भात, पुन्हा भाजी, शेंगदाण्याचे लाडू.
होय, अरे वा, छान. इथं मुली पण आलेल्या आहेत त्यांच्या. आता इथं जिथं कसं केलं जातं आहे बघा, इकडे बघा, इथं कडब्या असतो, कडब्याची पेंडी असते, ज्वारीचा कडबा, याची पेंडी इथं झाडाला लावलं जातं आहे. लिंबाचं झाड आहे आणि इथं खाली 1 2 3 4 5 म्हणजे 5 पांडव असं पूजा केली जाते इथं. त्यांचा पांढरा रंग असतो, इथं पूजा केलेली आहे. इथं खाली पण इथं ताट आहे, इथं वेगवेगळे आयटम लावलेले आहेत, म्हणजे बनवलेले आहेत. करंजा आहेत, त्याच्यात कानोले आहेत, उंडे आहेत, सुपारी, पान, वेगवेगळे इथं पूजा केली जाते असे ठेवून त्यांना. इथं आंबील पण आहे ठेवलेलं, याच्यामध्ये उंडे आहेत. काय नाव तुमचं? इकडे या, पुढे या.
शालो महादेव गाडी.
बरं, काय पूजा वगैरे आहे?
हा, आज येळवशीची पूजा आहे ना, भारी एकदम.
बरं,
हां, शेतकऱ्याची आहे, मग लय आनंदाची गोष्ट आहे म्हणून सर्व येतात ना, सारे माणसं येतात शेतातच.
हां,
हो, आंबील घुगरी केली, आंबील चिचाची ताकाची पीठ शिजवून घालतात त्याच्यात, पुन्हा 12 भाज्या बनवतात. काही आपल्याला हौस आहे ती करतात सर, काही धपाटं, काही पोळी चपाती, सगळं कोणाला आवडेल ती करतात. मग ह्याच्यात आनंदात काय चोळी खणानं वटी भरून पांडवाची पूजा करून माणसं चार आलेले जीव घालणं ही मोठी आनंदाची गोष्ट.
म्हणजे बरं, हे पण कशासाठी करतात सण नेमकं?
ही शेतकरी आहे ना, शेतकऱ्याची लक्ष्मी पूजा आहे ना, ही वर्षाची शेतकऱ्याची येळ आमुषा म्हणजे शेतकऱ्याची पूजाच आहे.
बरं
हा, म्हणून करतात आमुषालाही.
हो.
पारंपरिक सण आहे हा.
पारंपरिक सण आहे ही.
अच्छा.
मोठा सण आहे ही येळवशीचा म्हणलं म्हणजे.
मग पाहुणे रावळे येतात तिथं असं?
पाहुणे रावळे येतात ना, कुणाच्या शेतबाडी नसली तर ती सध्या सांगते, ती येते, दोस्त येते, सगळे पाहुणे रावळे सध्या येतात.
अच्छा.
हां.
बघा, हा शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण असतो. काळी आईची ओटी भरली जाते आणि धान्य मोठ्या प्रमाणात आता रब्बीचं पीक असतं, ज्वारी हुरड्याला आलेली असते आणि याच्यामध्ये आता इथं आज आमोशा वेळ आमोशा साजरी केली जाते. शेतकरी पण आहेत आपलं. काय नाव तुमचं?
अरविंद महादेव गाडे.
बरं, आता काय याचं महत्त्व काय बरं नेमकं?
महत्त्व म्हणजे आता ही खरीपाचं जे पीक आहे आपलं रब्बीचं, त्या रब्बीच्या पिकाची वटी भरणं, त्या पिकाची वटी भरभरून पीक निघावं म्हणून एक मानाची पूजा पाच पांडवांनी सहावी द्रौपदी आणि सातवा कर्ण यांची प्रत्येक वर्षी वेळ अमावस्याला मानाची पूजा केली जाते. आणि ही फक्त आपल्या मराठवाड्यामध्येच केली जाते. अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणारा सण म्हणजे वेळ अमावस्या. ती विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात कुठंच केली जात नाही, ती फक्त मराठवाड्यात केली जाते. त्याचं आणि वेळ अमावस्येचं वैशिष्ट्य म्हणजे खाद्यपदार्थ विशिष्ट एक आयटम आहेत. सिटीला आपण जे मट्टा म्हणतो शहरात, ती आमच्या इकडं ती आंबील म्हणून एक खास आयटम आहे. आंबील ताकापासून, चिंचपासून आणि तिखट टाकून ते आंबील केलं जाते.
आंबील पेले कसं वाटतंय?
आंबील प्यायला किती पण पेव वाटते आणि दुसऱ्या दिवशी सुस्ती चढती, झोप येते, चेहरा सुचतंय, असं एकदम नशा झाल्यासारखं.
अच्छा.
पण ती प्रत्येकजण ज्यांना शेत नाही ती तर आवर्जून आंबील प्यायला येतातच. आणि आपलं पण आपण प्रत्येक शेतकऱ्यापाशी आपली पूजा झाल्याच्यानंतर प्रत्येक शेताने जाऊन, प्रत्येक मित्राच्या, प्रत्येक शेजारच्या शेताने जाऊन आंबील मान म्हणून प्रत्येकजण पेतोच. आणि दुसरी गोष्ट मानाचं उंडा, बाजरीचा उंडा आणि ज्वारीच्या पिठाचा शिजून उंडा केला जाते. आणि पुन्हा 14 भाज्या मिक्स करून गोळा करून त्याची एक भाजी केली जाते. शहरामध्ये तुम्ही मिक्स व्हेज ज्याला म्हणतात, ती आमच्या इकडे ती भज्जी आणि गावरानमध्ये भज्जी म्हणतात त्याला, ती खास आयटम येळामावश्याची ती असते.
गावरान.
आणि पुन्हा कानवले, कानवले पण तळले जात नाहीत, ती साखर टाकून पिठामध्ये पाण्यात शिजवली जाते ती. ही वेळामावश्याचं खास वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
वेळामावश्या म्हणजे शहरातल्या लोकांना आनंदाचा सण आज. जेवढे काही शहरातले लोक असतात ज्यांना शेती नाही, ती खास वेळामावश्याची आंबील आणि उंडे खायला ग्रामीण भागामध्ये आवर्जून येतात.
बघा, मी तुम्हाला शेतकऱ्याची प्रतिक्रिया दाखवली. ग्रामीण भागामध्ये सण असतो, शेतामध्ये काय चालतंय, गावात काय चालतंय, गावखेड्यात काय चालतंय मी सतत दाखवतोय. आता आज वेळामुशा आहे, सर्वात मोठा शेतकऱ्याचा सण. बैलपोळा हा सण असतो, त्याच्यानंतर वेळामुशा, हे दोन सण शेतकऱ्यासाठी खास असतात. आणि खास मेजवानी म्हणून शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इथं अन्न बनवलेलं असतं. उंडे स्पेशल असतात, उंडे बाजरीपासून बनवलेले असतात आणि आंबील असते ताकापासून बनवलेली. म्हणजे खास त्याचा आस्वाद घेण्यासाठी जे काही मित्र कंपनी असतात शेतकऱ्याचे, शेतकरी 12 महिने या वेळामुशाची वाट पाहतो आणि आज हा वेळामुशा सण उत्साहामध्ये साजरा करतो. आता मी तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये काय चालतं सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. असा काही वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळीसोबत मी हुकमत मुलानी, कोंड, उस्मानाबाद, धाराशिव.